ग्रामीण भागात महिंद्रा ट्रॅक्टरला मोठी मागणी असते. नगरमध्ये छत्रपती संभाजीनगर रोडवरील पोखर्डी शिवारात गुरु ट्रॅक्टर शोरूमनं देऊळगाव सिद्धी गावात एकाच दिवशी 12 ट्रॅक्टर ग्राहकांना वितरित केलेत. या दालनात महिंद्रा ट्रॅक्टरची 15 HP पासून 70 HP पर्यंतची 69 मॉडेल्स उपलब्ध आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने जीआयओ, ऑर्चिड, सरपंच, युवाटेक, अर्जुनचा समावेश आहे. गुरु ट्रॅक्टर शोरूम चांगल्या सेवेमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीला उतरले आहेत. ट्रॅक्टर वितरण प्रसंगी गुरु ट्रॅक्टरचे संचालक मंजबापू घोरपडे, महिंद्रा कंपनीचे पुणे येथील नरेंद्र धुमाळ, मॅनेजर सुनील शिंदे, सेल्समन प्रवीण शिंदे, अनिल सचिन साळुंखे यांच्यासह शेतकरी बांधव उपस्थित होते.
मी महिंद्राचं ट्रॅक्टरचं मॉडेल चॉईस केलं. आमचे मित्र घोरपडे साहेब आमचं शोरूम असल्यामुळं आणि गुरु ट्रॅक्टरची सर्व्हिस चांगली असल्यामुळं आणि महिंद्रा ट्रॅक्टरची सर्व्हिस चांगली, मेंटेनन्स नाही त्याला अजिबात. आमच्याकडे पहिला बी महिंद्राचा ट्रॅक्टर आहे 575, त्यांनी सर्व्हिस चांगली दिली, मेंटेनन्स चांगला आहे आणि अडचण अडचण आली नाही अजिबात. त्याच्यामुळे मग दुसरा ट्रॅक्टर आम्ही बारका हा चॉईस केला आहे. याच्यामध्ये आम्हाला शेतीचे कामं करण्यासाठी अडचण येत नाही आणि कुठंही बी सर्व्हिस किंवा पार्ट येत रस्त्यावर, कुठे बी पार्ट जरी म्हणलं त्याला कोणत्याही सर्व्हिस स्टेशनला, तर पार्ट फास्ट भेटतात, कुठं अडचण येत नाही आणि काम अडून राहायची गरज पडत नाही.
माझे नाव इंगळे गणेश नानाभाऊ, राहणार देऊळगाव शेती, मुक्काम मुक्काम पोस्ट देऊळगाव शेती, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर. माझ्याकडे 1995पासून महिंद्रा 575 सरपंच हा ट्रॅक्टर होता. त्यानंतर आम्ही 2008मध्ये परत 500 महिंद्रा परत एक्सचेंज केला आणि तोच घेतला, कारण की महिंद्राची सर्व्हिस एकदम जबरदस्त आहे आणि बिलकुल मेंटेनन्स फ्री आहे. ट्रॅक्टरला अजिबात मेंटेनन्स नाही आहे, त्यामुळे ट्रॅक्टर एकदम कार्यक्षम ट्रॅक्टर आहे आणि ताकदीच्या बाबतीत त्याचा अजिबात नाद नाही.
आज कोणता घेतला?
आज आम्ही बारका 305 घेतला आहे ट्रॅक्टर, कारण की आमच्याकडे फळबाग जास्त आहे, त्यामुळे ब्लोअरसाठी आम्ही महिंद्रा महिंद्रा जास्त पसंत दिली आणि महिंद्रा जिओ 305 घेतलेला आहे. आणि शोरूम तसं आम्हाला एकदम सहकार्य भेटलं आहे. पार त्यांनी बांधावरती येऊन आमचं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला अजिबात अडचण नाही काहीच.
कोणत्या शोरूममध्ये?
आम्ही गुरु गुरु ट्रॅक्टर्स या शोरूममध्ये ट्रॅक्टर आता घेतलेला आहे आणि त्यांचं सर्व्हिस पण एकदम फास्ट आहे. फोन केल्यानंतर ताबडतोब शेतावरती येऊन ते काम करतात, एवढं त्यांचं एकदम फास्ट सर्व्हिस आहे आणि आम्हाला शोरूमबद्दल एकदम त्यांनी सहकार्य केलेलं आहे.
माझे नाव सुनील काकासाहेब शिंदे. मी महिंद्रा कंपनीकडून टेरिटरी मॅनेजर म्हणून काम करतो आहे. त्याच्यामध्ये माझ्याकडं पुणे डिस्ट्रिक्ट आणि नगर डिस्ट्रिक्टमध्ये चार डीलरशिप आहेत, जे की आता आपण करंट डीलरशिपला आहोत. हे गुरु ट्रॅक्टर्स म्हणून नगर डिस्ट्रिक्टमधील नगर तहसीलचं काम पाहतात. घोरपडे साहेब त्यांचं नाव आहे आणि त्यांच्याकडे ट्रॅक्टरची फुल रेंज आहे 0 ते 75 HPपर्यंत. जसं की आजच्या ह्याच्यामध्ये पहिले आपल्याकडे जिओ सिरीज होती, त्याच्यानंतर आपली सरपंच सिरीज, त्याच्यानंतर अर्जुन सिरीज होती. तर ह्याच्यामध्ये आता नवीन सिरीज आलेल्या आहेत, ओजा सिरीज, त्याच्यानंतर नोवो आणि इवो. हे सेगमेंटमध्ये आपल्याला पूर्णतः फुल रेंज आत्ता करंट मिळते. तर आज आपण एक फंक्शन ठेवलेलं आहे, ज्याच्यामध्ये डिलिव्हरी फंक्शन आहे, ज्यामध्ये 30 HP श्रेणीमध्ये 305 मॉडेल 5 देतो आहे आणि 3 सरपंच मॉडेलमध्ये देतो आहे. तर हे सर्व कस्टमरला जे आपण सर्व्हिस आणि सेल्स या गोष्टीबद्दल जे प्रोव्हाइड करतो, त्याबद्दल हे कस्टमर पूर्णतः एकाच गावामध्ये येऊन हे पूर्ण ट्रॅक्टर एकेच गावात आमचे चाललेले आहेत. त्यामध्ये सर्वात त्यांच्यासाठी ही चांगली गोष्ट होती की जे सर्व्हिस पार्ट आहे तो त्यांना खूप आवडला होता, की जेणेकरून जरी कधी जर स्पेअरचे कमी जास्त झालं तरी त्यासाठी ते कंपनीला कॉन्टॅक्ट करून कुठूनही स्पेअर पार्ट अवेलेबिलिटी करून त्यांचा प्रॉब्लेम वगैरे सॉल्व्ह होत होते. तर त्यांनी बाकीच्याही बऱ्याच कंपन्यांची चौकशी केल्यानंतर हे आपलं ट्रॅक्टर घेण्याचे डिसिजन घेतले.
गुरु ट्रॅक्टर्स या नावाने माझं शोरूम नाही, छत्रपती संभाजीनगर रोड, अहमदनगर. माझे शोरूम चालू होऊन आता एक वर्ष पूर्ण झालं आहे. 26 जानेवारी 2023ला शोरूम मी चालू केलं होतं. आज सगळ्यात माझा महिंद्रा ट्रॅक्टर्सचा व्यवसाय एक वर्षामध्ये 300 ट्रॅक्टरची विक्रीचं उद्दिष्ट मी पूर्ण केलेलं आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद मला मिळत आहे. खूप चांगला महिंद्रा हा नंबर 1 ब्रँड असल्यामुळं शेतकऱ्यांचा खूप असा चांगला प्रतिसाद आणि शेतकऱ्यांचा ओढा खूप या ट्रॅक्टरकडे आहे. महिंद्राकडे अतिशय चांगले व्हेरियंट म्हणजे 15 HPपासून तर 70 HPपर्यंत असे जवळ 69 प्रकारचे व्हेरियंट आहेत. त्यामध्ये आता मी महिंद्राचं ट्रॅक्टरच्या मॉडेलमध्ये काम करत असताना 575, 305, 265, 305 ऑर्चर्ड, 575 NST, 575 sarpanch या सर्व मॉडेलचं नगरमध्ये शेतकऱ्यांची पसंती आहे आणि अगदी हे सर्व मॉडेल मी नगरमध्ये माझ्या शोरूमला विकत आहे.
आज किती ट्रॅक्टर दिलेत आपण?
आज मी 8 ट्रॅक्टर देत आहे आणि हे ट्रॅक्टर मला सांगायला आनंद होतो की हे ट्रॅक्टर मी एकाच गावामध्ये डिलिव्हरी देत आहे. त्या गावाचं नाव देऊळगाव सिद्धी, तालुका नगर. आणि परत अजून 4 ट्रॅक्टर मी 22 तारखेला त्याच गावामध्ये डिलिव्हरी करत आहे. त्याच्यामुळे टोटल माझे 12 ट्रॅक्टर एकाच गावामध्ये डिलिव्हरी होत आहे आठवड्यामध्ये.
प्रतिनिधी मयूर नवगिरे, Mahanagar news bureau, Ahmednagar.